नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा येथे एका वृत्ताच्या पत्रकारावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना रविवार दिनांक 26 मेच्या रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली. या हल्ल्यात पत्रकार राहुल नाजुकराव देशमुख हे गंभीर झाले. त्यांना उपचारासाठी अकोला येथे हलविण्यात आले आहे. रेतीची अवैध वाहतूक होत असल्याबाबतचे वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरून पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर सामूहिक 5 आरोपींनी लोखंडी रॉड व दगडाने जीवघेणा हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पिंपळखुटा गौण खनिजांचे उत्खनन करून अवैध वाहतूक होत असल्याचा अड्डा बनला आहे. या हल्ल्याप्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरून चांदणी पोलिसांनी पिंपळखुटा येथील आरोपी रवींद्र अनिरुद्ध महानकार, कैलास परसराम वाहोकार, परसराम गणपत वाहोकार, समीर अरविंद देशमुख, शुभम नागोराव देशमुख यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधीच्या 294, 324, 143, 147, 148, 427, 506 कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास ठाणेदार विजय चव्हाण व उपनिरीक्षक संजय कोहळे करीत आहेत. रेती माफियांना अभय कोणाचे? पिंपळखुटा येथे महसूल विभागाच्या आशीर्वादाने सर्रास रात्रंदिवस गौण खनिजांचे उत्खनन करून अवैध वाहतूक सुरू असते. त्यामुळे रेती माफियांवर कोणाचाही वचक नसल्याने पत्रकारांवर भर दिवसा जीवघेणा हल्ला केला जातो. रेती माफियांना अभय कोणाचे आहे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. पत्रकार संघटनेकडून हल्ल्याचा निषेध. रेती माफियांनी पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर जीवघेणा हल्ला चढविल्याच्या घटनेचा पत्रकार संघटनेकडून निषेध, रेती माफियांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मारहाण करून गाडीत कोंबण्याचा प्रयत्न. पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर आधी जीवघेणा हल्ला करण्यात आला. त्यानंतर त्याला गाडीत कोंबून अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु त्यांनी आरडाओरडा केल्याने आरोपींच्या तावडीतून त्यांची सुटका झाली. Dhumakul Maharashtra Newsसाठी वाशिम व अकोला जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.